नमस्कार YT family. तर संध्याकाळचे वाजलेत 6:30 आणि संस्कृती आणि दुर्वा चालली आहे फिरायला. घरात खूप गरमी होते, त्यामुळे आम्ही संध्याकाळचं यांना बाहेर नेतो खेळायला. फिरायला जातो तेव्हा यांना कधीतरी आम्ही खाऊ घेऊन देतो.
छकुली? ए छकुली, छकुलीला बोलून आण, छकुलीला बोलून आण, बोलून आण छकुलीला. हा, आज नाही घ्यायचंय, रोज रोज खाऊ नाही. चला, दुकानाच्या इथं थांबलेत. चला चला चला, तिथं कोण देणार नाही आपल्याकडे, रोज रोज पैसे नाही आहेत. चला चला. आ, इथं बसायचं नाही, घरी चला, खेळायला चला. आ, कुरकुर कुरकुर नाही, चला, कुरकुर नाही. संपले पैसे आपले, पप्पांकडचे संपले, मम्मीकडचेही संपले पैसे. चला, पैसे नाहीत आज, आज पैसे नाहीत. चला, थांबलेत मस्तपैकी दोघी पण. चला, वरती जायचं? वरती नाही, वरती येत नाही जाता, पायऱ्या नाही तिथं, आपल्याला चढता येत नाही. <laughs> चला. आजी नाही, आजीकडून मागते का तू आता? चल लवकर. आ, आजोबा.
फिरायला घेऊन जाताना हे दुकान लागतं, तर इथे या दोघी तिघी थांबतातच खाऊ घेण्यासाठी.
चला, दुकानात चालले आता. काय काय पाहिजे छकुली?
पण आम्ही काय रोज देत नाही, कधीतरी देतो खाऊ.
दुर्वा, काय काय पाहिजे? काय पाहिजे, काय पाहिजे, काय पाहिजे ते सांग. मम्मी तुला सगळं घेऊन देते. दुर्वा, काय काय पाहिजे? छकुली, काय पाहिजे? चॉकलेट की लॉलीपॉप का कुरकुरे? आ, ते पाहिजे. चल दुर्वा, चल दुर्वा, चल. हात नको लाव तू. दुर्वा, दे मला एक, दे एक, दे मला. हा दे, छकुलीला दे, छकुलीला दे. छकुली घे, खाऊ घे. दुर्वा देते, खाऊ घे. ये इकडं घेऊन, माझ्याकडे ये, माझ्याकडे घेऊन ये. हा, क्लॅपिंग क्लॅपिंग. हा, बसा. ये इकडं छकुली.
चकलीला द्या, दे तिच्या तोंडात दे. घे म्हणा.
घे म्हणा.
घे, आकर चकुली बेटा, आकर.
आकर आकर.
घे.
Clapping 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 clapping. संस्कृती, इथं बस. माग छकुलीकडून माग माग. कुरकुरे दे म्हण, कुरकुरे. छोकुली, कुरकुरे दे म्हण. जोरात बोल. छोकुली, कुरकुरे दे म्हण. छोकुली, कुरकुरे दे म्हण. दे म्हण, पटकन दे म्हण, पटकन दे म्हण, पटकन दे म्हण, दे म्हण पटकन.
घेतलं का तू? आता खाऊन घे, नाही तर चकुली घेईल.
पटकन.
खा खा. Thank you म्हण चकुलीला आता. Thank you छकुली म्हण आता. हा, आता उद्या मी देते म्हण तुला. हा, आता नको मागून घेऊ आता, तिच्याकडे एक राहिलंय. आता संपलं, आता फिनिश झालं, फिनिश झालं. हा, तू <laughs> संपवलं का मग? का संपवलं तू तुझं? फिनिश झालं आता. आ? परत नको घेऊ आता चकुलीचा, घेऊ नको हा परत. फिनिश झालं ना चकुलीचं. दे का छकुली जरा. ए, देऊ का फटके? हा चकुली, कोण करताय तसं? कोण करताय? कोण करताय तसं? फुरक्या कोण मारतय? दुर्वा. आणि छोकुली? छोकुली काय करते? कोण करताय? हा, दुर्वाला कोण मारत? ए, बघितलं का?